नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी किंवा माहिती समजा. आता जमिनीशी संबंधित कागदपत्रांसाठी सेतू केंद्रामध्ये रांगा लावण्याची जी काही गरज आहे ती भासणार नाही आहे. महाराष्ट्र भूमी अभिलेख विभागानं एक क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. त्यामध्ये जसं की सातबारा उतारा, 8 अ, त्याचबरोबर फेरफार नोंदी आणि ई-रेकॉर्ड्स यांसारखी जी काही महत्त्वाची कागदपत्रे थेट थेट जे आपल्याला व्हॉट्सअपवर मिळण्याची जी काही सुविधा या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर लक्षात घ्या की ही जी काही योजना आहे ती 15 जुलै 2025पासून जी आहे ती प्रायोगिक स्वरूपात आणि 1 ऑगस्ट 2025पासून संपूर्ण राज्यभर लागू करण्यात येणार आहे. अशा प्रकारे जी काही सेवा आपल्याला मिळणार आहे. सर्वात पहिले असं की स्क्रीनवर जी काही वेबसाईट तुम्हाला दिसते ती या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक जो आहे तो या ठिकाणी नोंदवावा व OTP पडताळणी करा. त्याचबरोबर एकदाच जसं की तुम्हाला 50 रुपयाची जी काही नोंदणी शुल्क या ठिकाणी भरावे लागणार आहे. त्यानंतर नोंदणी पूर्ण झाल्यावर केवळ 15 रुपयामध्ये विविध सेवा थेट व्हॉट्सअपवरून या ठिकाणी मिळू शकतील. त्यानंतर जसं की नोंदणी करताना जमिनीची जी काही मालकी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या सेवासुद्धा मिळणार आहेत. तर यामध्ये जमिनीचे जे काही कायदे आहेत, त्याचबरोबर काही प्रक्रिया, हक्क, उपयोग याबाबत जे काही प्रश्नोत्तर स्वरूपात मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला मिळणार. त्याचबरोबर सातबारा, 8 अ, फेरफार नोंदी, ई-रेकॉर्ड्स हे डिजिटल व प्रमाणित जसं की स्वरूपात व्हॉट्सअपवरून थेट डाउनलोड करता येणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या जमिनीच्या नोंदीमध्ये जसं की बदल झाल्यास तात्काळ सूचना ज्या आहेत त्या व्हॉट्सअपवर या ठिकाणी मिळेल. त्यामुळं फसवणूक जी काही टाळता येईल. या योजनामुळं काही बदल होणार आहेत आणि या बदलामुळं होणारे जे काही फायदे आहेत त्यावरती आपण एक नजर टाकूया. तर लक्षात घ्या की दलालांची आता गरज नाही. त्याचबरोबर थेट सेवा ज्या आहेत त्या शासकीय प्लॅटफॉर्मवरून या ठिकाणी मिळणार. शेतकऱ्यांना घरबसल्या कागदपत्रे, तेही स्वस्त दरात, डिजिटल प्रमाणित दस्तावेज आणि ते अधिक सुरक्षित आणि जसं की प्रामाणिकपणे या सगळ्या काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तर वेळ, पैसा, त्याचबरोबर धावपळ वाचणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कामात जी काही गती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जसं की फसवणुकीला आळा, जमिनीच्या मालकीबाबत पारदर्शकता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, हा जो काही एक निर्णय घेतला म्हणा किंवा ही जी काही योजना आहे, या योजनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.